हे आले ना की यांना वळूनच घेते. तसं पण ना आज माझा खूप रोमॅन्टिक मूड झालाय. अह, ओ इकडे आणा.
काय करते?
अहो काय करते म्हणजे मी बायकोच आहे ना तुमची, एवढं काय अं, लांब लांब पळताय माझ्यापासून. ऐका ना, माझं ना आज खूप रोमॅन्टिक मूड आहे.
हो का?
हम्म.
पण मी काय म्हणतो ऐक, माझे ना एकाकडे पैसे घेणे, ते पैसे मी घेऊन येतो.
काय? हो. हम्म.
मग तेव्हा पण माझा आहे ना असा मस्त रोमॅन्टिक मूड येईल, तुझा आणि माझा असा एकत्र होईल मूड, मग खूप मजा येईल.
हम्म. अहो अहो पण आता माझा मूड आहे ना त्याचं काय?
हम्म.
तुम्ही येऊस तर माझा मूड गेला तर काय करू मग?
तुझा मूड आहे ना थोडा दाबून ठेव,
हम्म.
आत्ता गेलो न लगेच आलो. हा
अहो पण मग ऐका ना, तुम्हाला सुट्टी आहे, तुम्ही एकतर कधी सुट्टी पण घेत नाही, घरी राहत नाही, काय नाही, आणि बायकोसोबत रोमॅन्टिक मूड तर काही तुमचा कधी होतच नाही. हां, मग आज माझा मूड झाला तर चला ना.
हो ना हो ना, फक्त पाच मिनटं लागतील, जास्त नाही, जास्तीत जास्त दहा मिनिट.
हं? नाही नाही, चला ना, पहिले पहिले रोमॅन्स करू.
नाही नाही ऐक, नाही नाही असं नको करू, नाही ना ते टेन्शन डोक्यातून गेल्यावर आहे ना खूप चांगला रोमांस होईल.
हम्म.
हा आणि पूर्ण रात्र होईल.
हो तुम्हाला. हो का?
हा हा तेवढं समजून घे.
<laughs> ठीक आहे ठीक आहे, या मग, तोपर्यंत मी आराम करते.
हा माझी सुंदरी. हा मग तू झोपून घे तोपर्यंत.
<laughs> हां हं, या.
हा नको आता तयार व्हायला मूड.
<laughs> हां पळू का?
चल पळू का? तो आराम. हा पळा, तो आराम करू.
पळा, <laughs> पण लवकर ना.
आपले पैसे देऊ नाही राहिला, किती टेन्शन असेल
ठीक आहे चालतंय, लवकर या, मी आराम करते तोपर्यंत.
त्याला, मारधोड करील पण आज पैसे घेऊन येईल.
नक्की या.
हो शंभर टक्के.
हो. <laughs> काय बाई माझा नवरा लोकांना पैसे देतो का घेतो आणि त्याचंच टेन्शन घेत राहतो आणि माझा आलेला मूड खराब करून जातो. हं, जाऊ दे, करतेच आता आराम, ते येईपर्यंत बघू नंतर.
आहे का गणपतराव?
हम्म. आले का हो तुम्ही?
हो हो आलो ना.
हम्म. काय हो तुम्ही पण एवढा उशिरा यायचं असतं का बरं? हम्म?
अगं काय सांगू तुला आता, पण आलेलो मी बरं का.
हम्म. जाऊ द्या बाबा, आले तर आले, तर तुम्ही माझा मूड खराब करून गेले तुम्ही.
नाही नाही आता आहे ना, आता तुझा मूड येईल, कारण आता माझा पण आलेलं आहे.
हम्म. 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 हो का?
हो हो आता आहे ना,
हम्म.
आता मस्त मजा करू आपण. हा
नाही, मला आता झोपायचंय.
नाही नाही असं नाही असं नाही, झोपायचं नाही आता.
काय मग?
आता फक्त रोमांस करायचा.
नाही.
नाही नाही असं नाही, मी तुझ्यासाठी आलो ना.
हम्म.
हा
माझ्यासाठी आले तुम्ही, एवढं उशीर येता का मग?
हा हा जाऊ दे, झाली चूक. आता पैसे मिळाले ना का, आता खूप खुश आहे मी.
हो का?
हा
माझ्या झोपेचं काय करू, मला झोप येते.
हा अगं बाई तुला झोपेचं पडलं आता?
अहो. हम्म.
हा?
मग हम्म, नाही.
नाही नाही आता उठ. हे बघ आता तू झोपलेली असली तरी मी आता तुला सोडणार नाही.
नाही, झोपू द्या, झोपू द्या.
ऐकत जा, येडापणा करू नको. नाही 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 तू गपची पाहिजे, अजिबात बोल नको, अजिबात बोलायचं नाही.
नाही.
हा नाही, अजिबात बोलायचं नाही.
आ का बरं नको बोलू? हे बघा, तुम्ही ना पहिलेच माझा मूड खराब करून गेलते ना, आता माझा मूड खराब झालाय, मला काय नाही करायचं, झोपू द्या.
नाही नाही काय मी करतो मोठ्या, काय टेन्शन नाही.
नाही. ओ सरका बरं बाजूला. काय तुमचं पण काय चाललंय काय माहिती. अहो सरका ना. मग नका करू काय आता, माझा मूड ना पहिलेच खराब झाला, मला नाही करायचं काय आता. सोडा ना. अहो सोडा ना. काय बाई ह्या माणसाचं, माझा जेव्हा मूड असतो तेव्हा माझ्याजवळ नाही येत, काहीतरी कारण सांगून लांब जातो ना. आता काय करताय तुम्ही? सोडा बरं मला.
बोल.
काय करताय हो?
दरवाजा लावला, दिवस आहे ना.
हम्म, राहू द्या ना.
अगं दिवस आहे.
अहो लाईट गेली, राहू द्या ना, फॅन चालू नाही एक तर.
नाही नाही ना, कोणी आलं मग कोणी आ- तू याडापणा करू नको.
नको. सरका हो. अहो अहो कुठे गेले तुम्ही? अहो बाई, हा माणूस कुठं गेला? काय नवरा आहे का माय माझा? एक तर झोपेचं सगळं हे करून टाकला माझ्या. मूड होता तेव्हा माझ्यासोबत आला नाही जवळ, झोपेतच बळजबरी बळजबरीच चिटकून बसलाय मला. आता कुठे गेला काय माहिती, येऊ दे घरात, सांगते ह्यांना आल्यावर.
उगाच झोप खराब करून टाकली यांनी माझी, परत झोपावं लागलं आता.
सुंदरी, आलो बरं का मी.
हम्म. काय?
आलो म्हटलं.
कुठून आले?
पैसे भेटले बरं का.
काय?
हा, पैसे भेटले. त्याच्या आहे ना, त्याच्या पेकाट्यात चांगले दोन चार लाता घातले मी, लगेच पैसे काढले.
हम्म.
आता आता टेन्शन नाही. आता मस्त तुझा मूड आहे ना आता मा हं?
ओ इकडे या तुम्ही.
हा? आता गोदडी शिरायचं आणि पट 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 काय मजा करायची दिवसभर करून टाकायची.
हा.
तेव्हा फुल पैशाचं काम झालं.
काय तुम्ही काय बोलता ना, मला काहीच कळत नाहीये.
म्हणजे
आल्यापासून नुसती बडबड करताय, पैसे घेऊन आलो आणि हे आलो. तुम्ही आताच तर येऊन गेले हो ना इथून, आताच आलते तुम्ही. हे काय इथं मी बिना चादरीची झोपले होते. हा, तुम्हाला म्हणलं होते ना तुम्ही येऊस तर मी आराम करते म्हणून.
हो.
मग मी चादर घेतली होती अंगावर, मग हे चादर तुम्ही अंगावर घेऊन माझ्यासोबत झोपून गेले आत्ता बाहेर. हा, तुम्ही ना एक तर बळजबरी मला चिटकून बसले होते. हा, मी म्हणते माझा मूड नाही, मला सोडा ना, सारखं बाजूला झोपू द्या. तुम्ही ऐकलं माझं? हा, तुम्हाला जे करायचं ते केलं, निघून गेले तुम्ही बाहेर. आणि मी विचारते अहो कुठं चालले तुम्ही, कुठं चालले, तोंडात काही <laughs> जाऊ दे बाई तुमचं काही पण.
ए, डोक्यात फरक आहे का तुझ्या? हा, मी आलोच नव्हतो इथं.
हा बाई,
मी आत्ता आलोय, आत्ता तुझ्या समोर दिसतोय ना, आत्ता आलेलो मी.
म्हणजे तुम्ही नव्हते आले, मग कोण आलतं इथं आत्ता?
म्हणजे कोणी आलो होतं का इथं?
मला उल्लू बनवताय का तुम्ही? कुणी आलं होतं का इथं म्हणून? हा, पिऊन आले काय तुम्ही येताना?
पिऊन नाही आलो, शुद्धीवर बोलतोय मी.
मग
आलेलो नाही आणि तुला चिकटलेलो नाही, समजलं काय?
अहो नका ना खोटं बोलू, तुम्हीच आलते आत्ता.
नाही ना बाई, मी कस काय येणार? पैसे भेटल्यावर मी आलो. आता हे पाच मिनिटं झाले.
म्हणजे खरंच तुम्ही आले नव्हते?
अं, तू स्वप्न बिप्न पाहिलं असेल.
नाही हो, मी स्वप्न सो
अगं तुझा मूड, तुझा आहे ना रोमॅन्टिक मूड होता ना, त्यामुळे एका स्वप्न पडलं असेल, मी आलो तुला बिलगलो, तुझ्याशी रोमांस केला, असं काहीतरी झालं असेल.
अहो स्वप्नामध्ये पण त्या गोष्टी होतात का? काही बोलताय तुम्ही? हा,
स्वप्नामध्ये होतात मोठमोठ्या गोष्टी होतात, आणि हे काय नॉर्मल आहे ना. तुला सकाळी मूड होता तेव्हाच तुम्हाला चिकटली होती, पण तेव्हा मी निघून गेलो.
अहो ऐका ना, मी खरंच खोटं नाही बोलत आहे, खरंच कोणीतरी आलतं इथं.
कसं काही येईल का आपल्या घरात? कोणाची ताकद आहे का यायची? हा, नको काही बोलून येडापणा करू, चाल.
अहो ऐका ना तुम्ही, खरंच आलतं कोणतरी.
स्वप्न पाहिलं तू, येडापणा करू नको.
आता कसं ह्या नवऱ्याला खरं सांगू?
कस काय येईल? नाही नाही, शक्य आहे का? चल.
काय चल जा तिकडं, मला नाही करायचं काही.
हा?
तुम्ही आत्ताच येऊन गेले ना, आणि हे पण खरं नाही धरत आहे की दुसरं कोणतरी आलं तर म्हणून सांगते तुम्हाला, तर तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवत नाहीये. हा
अगं कस काय कोण येईल ग? हा, कस काय कोण येईल?
कस काय कोणी येईल म्हणजे? तुम्ही जाताना दरवाजा लावून गेले होते? हा, तुम्ही जाताना दरवाजा लावला होता का? नाही लावला. मी तर बायको झोपली, आपण दरवाजा लावून जाऊ, आहे त्याचं भान तुम्हाला? गेले तसेच निघून. दरवाजा उघडाच होता. हम्म मग दरवाजा उघडा असल्यावर कोणी येणार नाही का मधी? मला वाटलं तुम्ही आले.
अरे बापरे, म्हणजे दुसरं कोणी आलं होतं?
हो.
स्वप्न नव्हतं हे?
नाही, स्वप्न नव्हतं हे. तुम्ही नव्हते म्हणजे दुसरंच कोणतरी येऊन गेलंय.
म्हणजे एवढी ताकद तुझ्या मायला कोण होता तो हरामी? फक्त मला भेटू दे, त्याचं डोकंच फोडतो आता मी.
अहो पण मग आता
हा, म- म्हणजे माझ्या बायकोसोबत झोपला? हम्म नाही नाही, मी या पाय आता मी त्याचा शोध घेतो आणि त्याचं डोकंच फोडतो. म- मग मी करतो ना तपास, कोण आलो होतं काय.
कसं शोध घेणार आता तुम्ही?
हा, जायला आता कसा शोध लागेल ते बी एक मोठा प्रश्न आहे लाग.
ते तर आहेच हो.
तुला कळालं नाही का म- माझा आवाज?
अहो सेम तुमच्यासारखा आवाज काढत होता तो माणूस, माहितीये का? सेम तुमच्यासारखं बोलत होता. हम्म.
माझ्यासारखा आवाज?
बोलता बोलता होऊन बसला माझ्यासोबत.
हे म- आलं माझ्या लक्षात.
काय?
माझ्यासारखा आवाज काढणारा एक माणूस आहे.
कोण?
शिरप्या, शिरप्या. तो येऊन गेला असेल, तो आला असेल.
बाई, म्हणजे सेम तुमच्यासारखा आवाज काढत होतो.
हो, उभे उभा आवाज काढतो, लय लोकांचे काढतो तो.
बरोबर बोलले तुम्ही. म्हणजे ना तोच नालायक माणूस असेल. त्याला ना त्याला ना हा दोघंही सबक शिकू त्याला ना, अशी मारते ना त्याचा जीवच काढते मी आज.
त्याच्या आईला, नाही नाही, चल आपण दोघं मिळून आहे ना. त्या चल चल चल. जाम नालायक नाही, एवढा मोठा फायदा घेतला त्यांनी.